विवाहाच्या बाबतीत सांगायचे झाल्यास कर्क पुरुषांना वृश्चिक किंवा मीन राशीचा जोडीदार मानवतो, कारण या जलतत्वाच्या राशी आहेत, त्यामुळे तत्व सारखी, विचार सारखे असतात, त्यामुळे जुळवून घ्यायला थोडं सोपं जातं. संवेदनशीलता देखील असल्यामुळे कर्क पुरुषांना मीन राशीचा जोडीदार विशेषत्वाने मानवतो. त्या खालोखाल वृश्चिक राशीचा जोडीदार मानवतो. कुंभ राशीच्या महिलेसोबत कर्क राशीच्या पुरुषांनी अजिबात विवाह करू नये, कारण येथे मृत्यू षडाष्टक योग निर्माण होतो. ज्योतिषामधील काही शब्दांचा शब्दशः अर्थ कधीही काढू नये. मृत्यू षडाष्टक म्हणजे काय, तर मृत्यू याचा आपसात काहीच संबंध नाही. याचा अर्थ एवढाच होतो की येथे भावनांचा मृत्यू होतो. एकमेकांना समजून घेण्यात कमी पडल्यामुळे आपल्या भावनांचा लय होतो, लोप होतो, म्हणजेच काय तर मृत्यू होतो, असा येथे अर्थ अपेक्षित आहे. त्यामुळे त्यांचा नैसर्गिक वाद निर्माण होतो. म्हणून कर्क पुरुषांनी कुंभ महिलेशी विवाह करू नये. व्यवसायाच्या बाबतीत कर्क राशीला कोणताही व्यवसाय चालतो, नोकरी देखील चालते, कारण इथे कामाच्या समाधानापेक्षा पारिवारिक जबाबदाऱ्या पूर्ण करणे ही त्यांची मनोभूमिका असते. विवाहाच्या वयाच्या बाबतीत सांगायचे झाल्यास कर्क पुरुषांचा विवाह अनेक वेळा उशिरानेच होतो, म्हणजे साधारणपणे वयाच्या 30व्या वर्षानंतर विवाह होतो. क्वचित प्रसंगी पत्रिकेत चंद्रबळ प्रबळ असेल तर विवाह 24व्या वर्षी देखील होऊ शकतो. मात्र योग टळल्यास सरळ 30व्या वर्षानंतरच विवाह होण्याची शक्यता अधिक असते. पत्रिकेत शनी महाराज बिघडलेले असतील तर वयाच्या 36व्या वर्षापर्यंतही जातकाचा विवाह लांबू शकतो. आपणही कर्क राशीचे आहात का? किंवा तुमच्या नात्यामध्ये, ओळखीमध्ये कर्क राशीचे जातक असल्यास त्यांना ही माहिती नक्की शेअर करा. धन्यवाद.